नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती परत एकदा खूप स्वागत. तर दोडका उत्पादक शेतकरी मित्रांनो, आज आपण दोडका पिकामधल्या चार अशा गंभीर समस्या ज्यामुळे आपला प्लॉट पूर्ण नेस्तनाबूत होऊ शकतो आणि आपल्याला याचा फटका बसू शकतो, या समस्या कोणत्या आहेत आणि त्यावरती उपाय काय करायचे आहेत ते सगळं आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी सुरुवातीची जी समस्या आहे ती आहे व्हायरस. अहो तुम्ही बरोबर ऐकलं, व्हायरस. व्हायरस हे अतिशय घातक आपल्या दोडका पिकामध्ये ठरू शकतं. याच्यासाठी आपल्याला व्हायरसवरती नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला हे व्हायरस कसं येतं आपल्या प्लॉटमध्ये ते पाहूया. एखाद्या कडेकोपऱ्यामध्ये आपल्या या ठिकाणी काँग्रेस म्हणजेच गाजर गवत असतं किंवा इतर कुठलंही तण असतं आणि त्या तणावरती पांढरी माशी किंवा इतर कुठलंही थ्रिप्स वाढत असेल आणि ते जर का तण व्हायरसग्रस्त असेल आणि त्या तणावरची पांढरी माशी तिथे रस शोषण करून आपल्या या दोडका पिकाच्या पानावरती आली आणि इथे जर का तिने रस शोषण केलं तर आपल्या या वेलीमधला डीएनए आणि आर एन ए मध्ये फरक पडतो आणि या ठिकाणी ही संपूर्ण वेल ही व्हायरसग्रस्त होऊ शकते आणि पुढे शेंडा हा अगदी व्हायरसयुक्त निघतो. आणि जर का संपूर्ण पूर्ण वेलच व्हायरसग्रस्त झाली तर त्या ठिकाणी मार्केटमध्ये कुठलंही औषध याच्यावरती काम करत नाही. अनेक कंपन्या तुम्हाला औषध माथी मारतात. ह्या बळी न पडता आपण तुर्तास व्हायरस येऊच द्यायचं नाही असं आपलं नियोजन असलं पाहिजे. तर प्रिव्हेंटिव्ह असे उपाय काय आहेत व्हायरससाठी, तर यामध्ये आपण मिक्स मायक्रोन्युट्रिएंटच्या फवारण्या योग्य घेणं गरजेचं आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या स्लरी मधनं आपण ते त्यांची पूर्तता करणं गरजेचं आहे. एनपीकेचं व्यवस्थापन आपलं व्यवस्थित असलं पाहिजे आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे सुरुवातीपासून आपला प्लॉट हा थ्रिप्स पासून विरहित असला पाहिजे. थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी आपण इमिडाक्लोप्रिड असेल, टाटा माणिक असेल, कराटे असेल, ॲक्ट्रा असेल, जे काही मार्केटमध्ये चांगली दर्जेदार कीटकनाशक आहेत यांच्या वेळोवेळी फवारण्या करून आपल्याला पांढरी माशी व इतर कुठलंही थ्रिप्स नियंत्रणात ठेवून आपला प्लॉट हा व्हायरस पासून वाचवायचा आहे. आता ही पहिली समस्या झाली. या ठिकाणी जी दुसरी समस्या आहे ती म्हणजे भुर्री, ज्याला आपण पावडरी मिल्ड्यू ही म्हणतो. आता ही पावडरी मिल्ड्यू आपल्याला वातावरणामध्ये कमी जास्त झालं, आभाळ असेल किंवा ऊन पडलं असेल, वातावरणानुसार ही भुर्री आपल्या प्लॉटमध्ये येऊ शकते आणि याच्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मध्ये बून आहे, सिस्टेन आहे किंवा पोटॅशियम बायकार्बोनेट यांच्यासोबत ह्यांचं कॉम्बिनेशन घेऊन आपल्याला याची फवारणी घ्यायची आहे. सल्फर एक ग्रामने आपण दहा दिवसाच्या अंतराने एखादी का होईना फवारणी आपली सल्फरची एक ग्रामने गेली पाहिजे. त्याचबरोबर ॲक्रिसिओ, मॅरिऑन यासारखी औषधं टॉपची औषधं आहेत, याचं कॉम्बिनेशन मध्ये आपण जर का एकरी अशी ऐंशी एम एल ची फवारणी जर यांची घेतली दोनशे लिटर पाण्यामधून तर आपली भुर्री चांगल्या स्वरूपाची नियंत्रणात असू शकते. त्याच्यासाठी भुर्रीपासून देखील आपला प्लॉट वाचवला पाहिजे. जर का भुर्री प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आली तर मेढे पिवळे पडतात आणि त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषणाची क्रिया गतीने होत नाही आणि आपला प्लॉट फळ लागल्यापासून मेढे लागल्यापासून थांबला जातो.
आता ह्या दोन समस्या झाल्या. तिसरी समस्या यामध्ये आहे डावणी मिल्ड्यू. डावणी मिल्ड्यू ही एक घातक समस्या या दोडका पिकामध्ये आपल्याला असते. आता याच्या नियंत्रणासाठी आपल्याला डावणीवरची जी औषधं आहेत ती घ्यायची आहेत. डावणी आला तर प्लॉटमध्ये अनेक समस्या होतात, पानं पिवळी पडतात, त्याचबरोबर मेढे पिवळे पडतात, फुल सेट होत नाही, यामुळे आपलं उत्पादन घटतं. आणि याच्या नियंत्रणासाठी आपल्याला अनेक मार्केटमध्ये चांगली औषधं आहेत. यामध्ये आपण कुफ्रोफिक्स दोन ग्राम एक लिटर पाणी अशा प्रमाणे घेऊ शकता. त्याचबरोबर एम पंचेचाळीस कुमानेल याची फवारणी घेऊ शकता, रिडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाची फवारणी घेऊ शकता किंवा आमिस्टार टॉप हे देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचं काम यामध्ये करतं. एवढंच कशाला तर रेडीमेड मार्केटमध्ये जो बोर्डो भेटतो लिक्विड स्वरूपातला तोही आपण फवारला तर हरकत नाहीये. किंवा जैविक पद्धतीच्या उपायांमध्ये ट्रायकोसोडो बॅसिलस या औषधांच्या फवारण्या जर का आपण घेतल्या तर त्यानेही आपल्याला चांगल्या स्वरूपाचं नियंत्रण आपल्या दोडका पिकामध्ये डावणीसाठी मिळतं. जर तुम्हाला आणखीन काही नवीन औषधांची माहिती या डावणी पिकामध्ये डावणीसाठी असेल तर त्या औषधं तुम्ही नक्की वापरली पाहिजे, जसे की किरारी आहे यासारखी औषधं. तर मित्रांनो, या तीन समस्या घातक आणि भयंकर आपल्या दोडका पिकामध्ये असतात. आता जी चौथी आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण जी समस्या आहे ती समस्या म्हणता येईल फळमाशी. हो, फळमाशी एक घातक समस्या आपल्या दोडका पिकामध्ये आहे. फळमाशीचं नियंत्रण का नसेल तर या ठिकाणी ज्यावेळेस सेटिंग होते, दोडका लागतो आणि त्यावेळेस ह्या फळमाशीने जर का कुठेही किंचित असा डंक मारला, आता या स्वरूपाचा ह्या मेढा आहे, याच्या जरा वरची जर साईज असेल आणि या साईज मध्ये जर त्या फळमाशीने डंक मारला तर त्या ठिकाणी पूर्णतः तो दोडका वाकडा होतो किंवा खालच्या बाजूला फुगतो आणि त्या ठिकाणी त्या डंकमाशी मारलेल्या जाग्यात पाणी बाजूला निघतं, डिंक निघाल्यासारखं, आणि त्या ठिकाणी मार्केटमध्ये तो विकला जात नाही. आणि ह्या एक डंकमाशी अनेक त्याची पिढी वाढवत जाते आणि याच्यामुळे आपल्याला खूप मोठं नुकसान होतं. तर याच्यासाठी आपण जीएसपी कंपनीचं सरपंच, ज्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन आहे, याची फवारणी एक एम एल एक लिटर पाणी याप्रमाणे घ्यावी. आणखीन एक चांगला यामध्ये उपाय असा ठरू शकतो की फोरेमन सापळा. या ठिकाणी एकरी आपण एक दहा सापळे फोरेमन सापळे जर का लावले तर त्या ठिकाणी या कामगंध सापळ्यामध्ये आपली फळमाशी अडकेल आणि त्या ठिकाणी तिची पुढची पिढी अडणार नाही आणि तिचं नियंत्रण चांगल्या स्वरूपाचं होईल आणि आपला हा प्लॉट फळमाशीपासून वाचला जाईल. त्याच्यासाठी फळमाशीचं देखील नियंत्रण खूप करणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये जी काही जैविक वास करणारी म्हणजे दुर्गंधयुक्त औषधं आहेत, जे की जैविक कीटकनाशक म्हणून विकली जातात, त्यांचंही एक ते दोन एम एल प्रमाणे फवारणी घेऊ शकता. यामध्ये इकोडा नावाचं एक औषध आहे, ते आपण मिळालं तर त्याची फवारणी करा. किंवा ज्या सगळ्यात चांगला उपाय ग्लास लावणे, जागी जागी ग्लास लावा, त्यामध्ये फळमाशी अडकेल आणि त्या ठिकाणी तिचं नियंत्रण होईल. तर मित्रांनो, दोडक्या पिकामधल्या या चार भयंकर समस्या आपण पाहिलेल्या आहेत. जर का तुम्हाला दोडका पिकाचं चांगल्या स्वरूपाचं आणि अभ्यासपूर्ण शेड्यूल अगदी फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करा आणि आमच्याकडनं फ्रीमध्ये दोडका पिकाचं संपूर्ण शेड्यूल नक्की मिळवा. आणि आमच्या चॅनलला परत एकदा सांगतोय, सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया, भेटू एका चांगल्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.